श्री स्वामी समर्थ. आज बनवत आहोत आपण, बघत आहे तुम्ही आता तुम्हाला कशाचा ज्यूस आहे हे प्रश्न पडला असेल, पण हा आहे सफरचंदचा दू ज्यूस. सफरचंद विथ मलाई दूध. मलाई दूध म्हणजे शाईचं दूध मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि वरून द्राक्षे टाकलेले आहेत. चला तर आता याची आपण रेसिपी बघूया, ही मी कशा पद्धतीने केलेलं आहे आणि ह्याची टेस्ट काय आहे. नमस्कार सख्यांनो, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण बनवत आहोत सफरचंदचा हेल्दी आणि पौष्टिक असा ज्यूस. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक सफरचंद, थोडेसे द्राक्षे, चवीनुसार साखर, हे थोडंसं पाणी. आणि आपण तुम्हाला जर पाण्याचा ज्यूस करायचा असेल तर तुम्ही पाणी वापरू शकता. आणि बर्फाचे खडे मी घेणारच आहे, ते तुम्हाला दाखवते मी. आणि जर तुम्हाला दुधामध्ये करायचं असेल तर तुम्ही दूध पण वापरू शकता, पण आम्ही पाण्याचा आणि विथ दूध हे दोन्ही मिक्स करून मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला आता मी याची साल करून काढून घेते सफरचंदाची. तर अशा पद्धतीने मी सफ सफरचंदची साल काढत आहे. तर अशा पद्धतीने मी सफरचंद सोलून घेतलेला आहे. थोडंसं तर खराब निघणार असते आपल्याला कसं. आता त्याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये कट करून घेणार आहे सगळं सफरचंद, तुम्ही बघतच असाल. आता मी हे सफरचंद सगळं कट, आता मी यामध्ये दूध दूध ॲड करणार आहे थोडंसं, आणि थोडीशी मलाई पण मी याच्यामध्ये टाकणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकत आहे आणि थोडंसं पाणी पण ॲड करत आहे. चला तर आता मी आता हे मिक्सरला फिरवून घेते आणि तुम्हाला दाखवते की मी द्राक्षे कशासाठी घेतलेत ते. आता आपल्याला चवीनुसार मी इथे साखर घेतलेली आहे, हे मी साखर त्याच्यामध्ये ॲड करत आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून आपल्याला त्याची अजून थोडीशी छानच अशी टेस्ट वाढेल. तर मी इथे चिमूटभर मीठ पण टाकत आहे. तर आता हा ज्यूस आपला तयार झालेला आहे. आता मी इथे दोन ग्लासमध्ये इथे ओतून घेत आहे. बघा आता त्याची मलाईसुद्धा छान किती छान अशी वरती आलेली आहे. हा दोन ग्लास, एका सफरचंदचा दोन ग्लास ज्यूस हा होतोच होतो. तर आता मी तुम्हाला द्राक्षे याच्यामध्ये मी कसे ॲड करत आहे ते तुम्ही बघत आहात, जेणेकरून द्राक्षे आणि सफरचंद म्हणजे प्यायला पण खूप छान मज्जा येते आणि टेस्ट पण वाटते. चला आता याच्यामध्ये आपण द्राक्षे ॲड करूया. किती छान दिसते बघा. तुम्ही असा सुद्धा सफरचंदचा ज्यूस तुम्ही पिऊ शकता आणि नंतर नाहीतर मग तुम्ही आहे ना बिगर दुधाचा पण ज्यूस करू शकता, पण माझ्याकडे दूध होतं म्हणून मी दूध पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. बघा, ही मलाईसारखं सुद्धा आलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी मलाई असलेलं दूध टाकलेलं आहे की जेणेकरून मी शाई असले जास्त करून शाईच ह्याच्यामध्ये टाकलेली आहे की मुलांना पण आपल्याला पौष्टिक आणि सात्विक खूप छान जावं त्यांच्या पोटामध्ये, म्हणून मी असा ज्यूस बनवलेला आहे. असं तर लेकरं दूध खात नाहीत आणि दही पण खायला जात नाहीत, म्हणून मी ज्यूसमध्ये हे ॲड करून त्यांना दिलेले आहे. तर दुधा दुधापासूनच ज्यूस बनतो आणि असं नाही की दूधच लागतं किंवा असं पण नाही की मग पाण्यामध्ये पण ज्यूस होऊ शकतो, पण पाणी आणि दूध हे वेगळं असल्यामुळे आता पाण्याचा ज्यूस वेगळा टेस्ट देणार आणि दुधाचा ज्यूस जरा वेगळा टेस्ट देणार. आता तर मग हे दुधाचं मी केलेलं आहे आणि दूध आणि मलाईयुक्त सफरचंद ज्यूस हा आपल्या ज्यूसचं नाव आहे. आता याच्यामध्ये मी द्राक्षे ॲड करत आहे. तर आता याच्यामध्ये मी आहे ना द्राक्षे असे कापून मी याच्यामध्ये टाकणार आहे. असे छोटे छोटे तुकडे करून मी एका एका ह्याच्यामध्ये टाकून घेईन. तुम्हाला दाखवते आता मी टाकताना किती छान लागतात बघा. तुम्ही सुद्धा हे खाऊ शकता की जेणेकरून आंबट गोड ही टेस्ट खूप छान लागते. थोडंसं काहीतरी असं ह्याच्यामध्ये सलाडसारखं करून टाकलं ना खूप छान दिसतात द्राक्षे आणि ज्यूस. असं करून मी दोन्ही ग्लासमध्ये मी टाकून दाखवत आहे तुम्हाला. तर बघा, अशा पद्धतीने आपला सफरचंदचा ज्यूस रेडी आहे आणि हे द्राक्षे किती छान आणि सुरेख दिसते आहे. तुम्ही पण असंच नक्की ट्राय करा. आता उन्हाळ्यामध्ये तर लेकरं नुसतं फळं तर खात नाहीत, पण ज्यूस करून जर अशा पद्धतीने दिला तर नक्कीच एक एक ग्लास हे पूर्ण संपल्याशिवाय राहणार नाही. तर कशी वाटली आपली रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि जर अजून न कुठली रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल किंवा बघायची असेल किंवा शिकायची असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आजची रेसिपी मी इथंच संपवते. चला बाय बाय. जय सद्गुरू आणि श्री स्वामी समर्थ.